दरम्यान उत्तर मध्य मुंबईतून महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकमही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता थोड्याच वेळात निघणार आहेत. अर्ज भरण्याआधी उज्ज्वल निकम यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कोडकेलवार यांनी.
ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. आपल्यासोबत उज्ज्वल निकम आहेत. निकम साहेब, आपण जर बघितलं तर गेले अनेक वर्ष तुमचं वकिली करिअर आणि आता राजकीय करिअरला तुम्ही सुरुवात करता आहात. अर्ज भरला जाईल, कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही उत्तर पश्चिम मुंबईतील जनतेसमोर जाणार आहात?
माझा राजकारणातील जन्म हा 4-5 दिवसापूर्वी झाला आहे. लोकसभेचा मतदारसंघ हा 6 जिल्ह्यापुरता विस्तारित आहे आणि प्रत्येक मतदारसंघात 6 लोकसभेच्या मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मर्यादामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत. हे प्रश्न राष्ट्राशी कुठल्या प्रकारे निगडीत आहेत हे मी बघणार आहे, जे मला संसद म्हणून त्याची जंत्री करण्याचे चाललेलं आहे. उगीच निवडणूक येत आहे, मतदान व्हायचं आहे म्हणून मी हे करून टाकेन आणि ते करून टाकेल अशा गमजा मला मारायच्या नाही. येणारा काळ दाखवेल मी काय करू शकतो.
सर, आपण जर बघितलं तर अनेक देशासाठी महत्त्वाचे असलेले खटले आपण लढलेले आहात. 1993चे मुंबई बॉम्बस्फोट असतील, त्यासोबतच 26/11चा देशावर झालेला भ्याड हल्ला असेल, हे खटले लढल्यानंतर आता तुमची संसदेत कशा पद्धतीची लढाई लढण्यास तुम्ही सज्ज असणार आहात?
संसदेमध्ये राष्ट्राशी निगडीत संरक्षणाच्या दृष्टिकोनातून राष्ट्र बलवान करण्यासाठी, सामान्य माणसाच्या हितासाठी संसदेमध्ये मला कुठले प्रश्न उपस्थित करता येतील, कायद्यामध्ये काय दुरुस्ती करता येईल याचा मी आणि लोकशाही सुदृढ होण्याकरता निवडणूक कायद्यामध्ये काय बदल करता येईल याचा देखील अभ्यास करणार.
आपण जर बघितलं तर देशासाठी महत्त्वाच्या अनेक खटल्यांचं वकीलपत्र तुमच्याकडे होतं. विशेष सरकारी वकील म्हणून तुम्ही ते खटले बघत होतात. आता तुम्ही त्यातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं येत्या काळात त्या खटल्याचं काय होणार आणि त्या खटल्यांना कधी उज्ज्वल निकम यांची मदत लागली तर उज्ज्वल निकम तयार असतील का?
उज्ज्वल निकम यापुढे केव्हाही मदत करायला तयार असणार आहे. म्हणून ज्या खटल्यातून मी निवृत्त झालो आहे त्या खटल्यातील काही जे राष्ट्रीय सुरक्षेत निगडीत असलेले किंवा सोशल क्राईम, ऑर्गनाइज क्राईम असले, मला जर वाटलं तर मी पुन्हा येऊ शकतो त्या खटल्यामध्ये देखील, पण सध्या तरी तुर्तास विचार नाही.
तर आपली प्रतिमा एक जी आहे उज्ज्वल निकम यांची उज्ज्वल अशी प्रतिमा, अशी कारकीर्द वकिली क्षेत्रात राहिलेली आहे. राजकारण म्हटलं तर स्वाभाविकच आहे, आरोप प्रत्यारोप आलेत. तुमच्यावर देखील आता विविध आरोप होण्यास सुरुवात झालेली आहे. या आरोपांकडे तुम्ही कसं बघाल, कसं डील कराल?
माझा जन्म हनुमान जयंतीचा आहे, त्यामुळे खोटे आरोपांना मी कधीच भीक घालत नाही. जनता उलट असे खोटे जे आरोप करतील त्यांना जनता चोख उत्तर देईल आणि हे चोख उत्तर तुम्हाला 4 जूनला स्पष्ट होईल एवढंच सांगतो, कारण देवाची कृपा माझ्यावरती आहे.
आपण जर बघितलं तर कायद्यामध्ये निष्णात व्यक्ती एक कायदेमंत्री म्हणून बघायला मिळू शकेल का या देशाला?
आपण बघा ना, मला मत द्या आणि बघा काय होतं.
तर नक्कीच खटल्यांमधनं निवृत्त जरी झालो तरी देशाला ज्यावेळी माझी गरज असेल त्यावेळी मी त्या खटल्यासाठी नक्कीच उभा राहील, अशी प्रतिक्रिया उज्ज्वल Nikam यांनी दिलेली आहे.
Sir, filing your nomination for North Central Mumbai seat. So how do you see your career in politics, which is starting, and your career as a lawyer, which is See, recently I have joined politics since last about 4 years.
आणि तुम्ही मला मत द्या, येत्या काळात काय होईल हे देखील आपण बघू. अशा पद्धतीने कायदेमंत्री पदाच्या प्रश्नावर त्यांनी आत्मविश्वास देखील व्यक्त केला आहे.
Let me study the priorities of my constituency, as well as I would like to
camera person Santosh पालवणकरसह me Akshay Kudkelwar, NDTV Marathi, Mumbai.